मुंबईतील 21 एकरचा भूखंड अदानींना गिफ्ट, शासनाचा GR निघाला, काँग्रेसचा आरोप, कडाडून विरोध. भारतीय जनता पक्षाचे सरकार अदानींवर मेहरबान असून अदानींसाठी सत्ता राबवली जात असल्याचं पुन्हा पुन्हा स्पष्ट होत आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाखाली सरकारने सर्व नियम, कायदे, अटी या अदानीचा फायदा पाहूनच बनवल्या आहेत. भाजपा सरकारने आता धारावी प्रकल्पासाठी कुर्ल्यातील मदर डेअरीची 21 एकर जागा अदानीच्या घशात घालण्याचं सरकारी फरमान काढलेलं आहे. कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता कोट्यावधी रुपये किमतीची ही मोक्याची जागा नाममात्र दराने अदानीला बहाल केली असून हा एक महाघोटाळा असल्याचा आरोप मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी केला आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना खासदार वर्षा गायकवाड म्हणाले की मोदानी अँड कंपनीला संपूर्ण मुंबई गिळायची आहे आणि त्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याची भूमिका भाजप सरकारने घेतलेली आहे. जी जमीन सरकारी आहे ती जमीन अदानींची असा प्रकार सुरू आहे. भाजपा सरकारने अदानींसाठी धारावी टेंडर आणि TDR महाघोटाळा केला आणि धारावीकरांचा हक्क मारण्याचा कट रचला. नंतर धारावी पुनर्वसनाच्या नावाने पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या मिठागरांच्या जमिनी, यापूर्वी जकात नाक्यासाठी असलेली मुलुंड येथील महापालिकेची जागा आणि डम्पिंग ग्राउंडची जागा लुबाडण्याचा डाव मांडला. आता पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असणारी कुर्ला येथील मदर डेअरीची जागा यांना गिळून टाकायची आहे. कोणालाही विश्वासात न घेता, कुठलाही जनसुनावणी न करता हा हिरवळीचा भूखंड अदानींच्या घशात घातला जात आहे. परंतु धारावी पुनर्वसनाच्या नावाखाली अदानीला नाममात्र दराने हा भूखंड भेट देण्याचा डाव हाणून पाडू असा इशारा वर्षा गायकवाड यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.